हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. हा जो व्हिडिओ आहे तो आजचाच आहे. नाश्त्यासाठी अंडी उकडत टाकली, दूध गरम करण्यासाठी ठेवलं, त्याचबरोबर चहा देखील एका गॅसवरती ठेवला आणि बाजूलाच भाजीची देखील तयारी करून घेतली. हे जे प्रिपरेशन आहे ना ते म्हणजे सकाळी लवकर करून घेत असते मी आणि जे काही आपल्याला सकाळी बनवायचं आहे त्याचं नियोजन मग मी म्हणजे रात्रीच केलेलं असतं. तर या इथं चहा देखील छान असा झालेला आहे. तर मस्त आरामात आज चहा पिणार होते. कारणही तसंच होतं, कारण पिल्लू आणि पिल्लूचे पप्पा आज थोडंसं लेट जाणार होते. पिल्लूच्या स्कूलमध्ये हे देखील जाणार होते, त्याच्यामुळं मग सकाळी पिल्लूला सोडवायचं मला टेन्शन नव्हतं. जे की माझे पंधरा ते वीस मिनिट आज वाचलेले आहेत सकाळचे. आणि या दोघांचं आवरलं आणि त्यानंतर हे दोघं देखील गेले सकाळी साडेआठला घराबाहेर पडले. तर त्यानंतर माझी आता कामाला सुरुवात झालेली आहे. तर माझा नाश्ता वगैरे झाला आणि सकाळी पाऊस येत होता. त्यानंतर नऊच्या आसपास एकदम वातावरण छान झालं, म्हणजे अगदी ऊन पडायला जाणवत होतं, म्हणजे पडल्यासारखं. बाहेर प्रकाश पडला, पाहिलं तर ऊन पडलेलं होतं. म्हटलं आता चला बेडशीट देखील आपण चेंज करून घेऊया. तसं तर बेडशीट आपण चार दिवसाला तरी कमीत कमी बदलायला पाहिजे, परंतु पाऊस खूप जास्त होता त्यामुळे जवळपास एक आठवडा झाला होता की बेडशीट चेंजेस केलेले नव्हते. आणि करणं खूप जरुरी आहे, कारण आपण स्वच्छता ठेवणं पावसाळ्यामध्ये किती गरजेचे आहे ही म्हणजे कोणालाच सांगायची गरज नाही. स्वच्छता असेल तिथंच लक्ष्मी असते. त्याचबरोबर आपण जर घर व्यवस्थित स्वच्छ आणि टापटीप नीटनेटकं ठेवलं तर घरामध्ये प्रसन्न वाटत असतं. त्याचबरोबर मच्छर, चिलटं जे काही असतील माशा वगैरे हे देखील पावसाळ्यामध्ये होत नाही. पावसाळ्यामध्ये माशा, मच्छर, झुरळ, चिलटं हे होऊ नये यासाठी मी एक पाठीमागं एक मॅजिक लिक्विड बनवलेलं होतं. ते देखील मागच्या दोन दिवसा म्हणजे दोन व्हिडिओच्या अगोदरचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही जाऊन पाहू शकता. जर तुम्हाला तो हवा असेल तर त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ते जे लिक्विड बनवलेलं आहे ना ते खूप इफेक्टिव्ह आहे आणि खूप त्याने म्हणजे आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारचे कीटक वगैरे अजिबात येत नाहीत आणि एक हायजीन मेंटेन राहतं. त्याच्यामुळे या गोष्टी करणं खूप जास्त गरजेचे असतात. त्याचबरोबर आपण पावसाळ्यामध्ये बेडशीट वगैरे हे देखील चेंज करणं गरजेचं असतं. भले ते वाळणार नाहीत, परंतु आपण त्याचं म्हणजे एक नियोजन केलं पाहिजे की एवढ्या दिवसाला आपण बेडशीट चेंज करून ते हवेला देखील सुकतात अशा पद्धतीचे आपण पावसाळ्यामध्ये बेडशीट वापरायचे आहेत. हे जे बेडशीट आहेत ना ते म्हणजे पावसाळ्यामध्ये देखील वापरू शकते अशा पद्धतीचे आहेत. फक्त उन्हाळ्यामध्ये या बेडशीटला काय प्रॉब्लेम येतो की ते असे चरचरतात, म्हणजे एकदम असा करंट वगैरे जाणवतो, परंतु मी तेच वापरलेले आहेत. पुढच्या वर्षी मी नक्कीच कॉटनचे, प्युअर कॉटनचे बेडशीट उन्हाळ्यामध्ये घेणार आहे. तर आता हे जे बेडशीट आहेत ना हे पिल्लूच्या चॉईसचे आहेत, कारण ही पिल्लूची बेडरूम आहे त्यामुळे पिल्लूच्या चॉईसने इथं सर्व काही घेतलेलं आहे. तर बेडशीट वगैरे छान असं टाकून घेतलं आणि थोडीशी गादी उचलून व्यवस्थित असं बसून घ्यावं लागतं, नाहीतर मग पिलू आल्यानंतर इकडं तिकडं उड्या मारल्या की ते लगेचच बाहेर निघतं. त्यासाठी पलीकडच्या कोपऱ्यामध्ये व्यवस्थित बसावं यासाठी मी पिलूची जी स्केल आहे ना त्याने ते थोडंसं प्रेस करते, जेणेकरून ते एकदम व्यवस्थित बसलं जातं बेडशीट. बेडशीट वगैरे टाकून झालं त्यानंतर ही तर पिल्लूची आमच्या बहीण आहे ही समीक्षा, तर ती जी डॉल आहे ना ती मी लॅपटॉपवरती ठेवलेली पिलूने काढून घेतली आणि माझी बहीण आहे असं त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे आणि तो तिथेच ठेवतो. त्यानंतर दुसरी जी बेडरूम आहे ती देखील छान अशी मी म्हणजे बेडशीट वगैरे चेंज करून झाडू वगैरे मारून घेतलेला आहे आणि अगदी छान असं ऊन देखील पडलेलं आहे. ऊन पडल्यानंतर तर माझी लगबग आणखीनच वाढली, कारण मला आहे ना पटपट अशी कामं आवरून घ्यायची होती, जे की आपल्याला घरामध्ये एक्स्ट्राची एक दोन कामं करायची आहेत किंवा जो आपल्याला स्वतःसाठी जो वेळ द्यायचा आहे त्यासाठी देखील सकाळी जर पटपट आपण कामं आवरली तर नक्कीच तो होतो. तर बेडशीट वगैरे आवरून झालं त्यानंतर स्वच्छ अशी भांडी घासून घेतलेली आहे आणि पावसाळ्यामध्ये भांडी स्वच्छ दिसण्यासाठी किंवा चकाचक राहण्यासाठी मी या इथं काय करते तर जे आपलं डिशवॉश लिक्विड, त्याचबरोबर थोडीशी भैया पावडर आणि निरमा पावडर आणि भांड्याचं साबण असं चार मिक्सचरचं मिळून मी एक लिक्विड तयार करते आणि त्यापासून भांडी घासते. भांडी वगैरे घासून झाली त्यानंतर हे जे माझे मनी प्लांट वगैरे आहेत ना, इंडोर प्लांट, ते मी आज खिडकीमध्ये स्वच्छ धुवून त्यांना देखील ठेवलेलं आहे. थोडंसं ऊन बाहेर पडलं की ही जी झाडं खिडकीमध्ये ठेवल्यानंतर खूप छान सर्वाईव्ह करतात. ते जरी इंडोर प्लांट असले तरी त्यांना देखील थोड्याशा तरी उन्हाची गरज असते. त्यानंतर मशीन वगैरे लावून घेतलं आणि मशीन लावल्यानंतर माझी पुढची कामं जी आहेत, परंतु पावसाळ्यामध्ये कपडे व्यवस्थित वाळावेत, त्यांचा वास वगैरे येऊ नये यासाठी कम्फर्ट वापरते. त्याचबरोबर डेटॉल हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि ते मी नक्की वापरते. तर मशीन वगैरे लावली आणि त्यानंतर माझी घरातली ऑलमोस्ट कामं आवरलेली आहेत.
आता माझी घरातली कामं झालीत आणि पाण्यातली कामं झाल्यानंतर मी गाऊन चेंज करते. तर या इथं आता गाऊन चेंज केला आहे, थोडासा स्वतःसाठी वेळ दिला, म्हणजे केस वगैरे विंचरून घेतले. सकाळपासून नाही ना बऱ्यापैकी घाईच असते, म्हणजे हे जर स्विमिंगला गेले तर तेवढी घाई होत नाही, परंतु आज ते गेले नव्हते दोघं पण, त्याच्यामुळं मग ते घरात असल्यामुळं असं एक दडपणच की पटपट आवरायचे पटपट आवरायचे असं. तर आवरून घेतलं आहे आणि आत्ता मी म्हणजे ह्या ज्या बांगड्या आहेत ना त्या मी काढून ठेवलेल्या होत्या, तर माझी वाढलेली कामं आता मला करायची आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवते. बांगडी घालताना माझ्या हातातून पडली आणि ती फुटून सगळ्या घरभर काचा काचा झाल्यात, तर मला आता त्या आवरून घ्याव्या लागतील आणि एखाद दोन एक्स्ट्राची कामं देखील करायची आहेत, कारण सकाळची कामं खूपच पटकन आवरतात. जर आपण न थांबता न थकता सकाळी सकाळी कामं केली तर म्हणजे स्वतःसाठी देखील वेळ देता येतो, त्याचबरोबर आपलं घर देखील प्रसन्न राहतं आणि मेन म्हणजे आपलं मन. तर त्यासाठी सकाळपासून कामं चालूच होती. आता अकरा वाजलेत आणि घरातली सगळी काही कामं झालीत, परंतु आता म्हटलं एक दोन एक्स्ट्राची कामं करावीत. तर जोपर्यंत मशीन होतं आहे तोपर्यंत ही कामं करून घेतली की एकदा कपडे वाळत टाकल्यानंतर मग माझी जी काही मला म्हणजे यूट्यूबला वगैरे वेळ द्यायचा आहे त्यासाठी म्हणजे दुपारची वेळ असते. तर आता ही वाढलेली जी काही कामं आहेत ती मी पटपट करून घेते आणि तुम्हाला देखील दाखवते. बांगडी घालायला गेले आणि हातातून पडली, म्हणजे घाईघाई काम करायला गेले की असं होतं आणि पूर्ण घरभर अशा छोट्या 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 काचा झाल्यात. तर आता मला हे पुन्हा झाडून वगैरे घ्यावं लागेल. तसं तर हे सर्व काही क्लीन वगैरे झालेलं आहे, परंतु आता ही कामं करून घेते. पहिले तर मला ह्या काचा व्यवस्थित करून घ्याव्या लागतील, कारण एखादा जर तुकडा राहिला तर पायात वगैरे घुसू शकतो. त्यासाठी पहिला आता मी हे क्लीन करून घेते आणि त्यानंतर माझी एक्स्ट्राची कामं देखील करून घेते.
वातावरण बदलल्यामुळं पिल्लूला थोडंसं व्हायरल झालं आहे, म्हणजे सर्दी वगैरे काही नाही, परंतु डायरेक्ट खोकला झाला आहे आणि खोकला झाला आहे त्याच्यामुळं मला असं वाटलं की ताप वगैरे येतो की काय. आणि त्या दिवशी त्याला मी सहज म्हणलेलं होतं की थर्मामीटर बघ बरं, तर माझ्याकडं आहेत दोन थर्मामीटर, एक जुना आहे आणि एक नवीन. तर तो जुनंवाला घेऊन आला आणि सांगत होता मम्मी आता थर्मामीटर बंद पडलं आहे. तर मलाही टेन्शन आलेलं, आता व्हायरल झालं आहे तर ताप वगैरे येऊ शकतो, यासाठी माझी आता तयारी चाललेली आहे की इथं मी थर्मामीटर वगैरे चेक करत होते, परंतु जे नवीन होतं ते बॉक्समध्ये तसंच होतं आणि तो जुनंवाला घेऊन फिरत होता आणि सांगत होता की मम्मी ते खराब झालं आहे. पहिलं खराब झाल्यामुळं आत्ता काही दिवसापूर्वीच नवीन आणलेलं. मी म्हटलं एवढ्या पटकन कसं खराब झालं, म्हणून सहज चेक केलं आणि व्हायरल झाल्यानंतर ताप वगैरे येऊ शकतो, म्हणजे ही कॉमन गोष्ट आहे. त्याच्यासाठी मग हे तो जो कप्पा आहे तो देखील आवरून घेतला आणि मशीन वगैरे व्यवस्थित आहे. तर म्हटलं आता चला आपलं पुढचं काम करूया. तर जो संडेला भाजीपाला आणलेला होता तो काल छान असा धुवून ठेवला, व्यवस्थित सुकला आणि काल दिवसभर पाऊस होता त्याच्यामुळं भाजीपाला म्हणजे असा बाहेरच होता, तरी देखील छान आहे तो. मग रात्रीच्या वेळेस त्यामधील पूर्ण पाणी निघलं, त्यानंतर मग मी ठेवून दिला होता, कारण फ्रीजमधले जे काही डबे होते ना ते मी घासून ठेवलेले होते आणि ते व्यवस्थित सुकल्याशिवाय मी त्याच्यामध्ये भाजीपाला वगैरे ठेवत नाही, जेणेकरून तो खराब वगैरे होत नाही. यासाठी आता ठेवलेला जो भाजीपाला आहे तो बाहेर काढून घेतला आणि या इथं वाटीमध्ये मी एक लिंबू कट करून ठेवते, जेणेकरून भाजीपाल्याचा जो स्मेल आहे तो दुधाला लागत नाही किंवा जर फळं वगैरे असतील तर तो एकमेकांचा वास एकमेकांना लागत नाही, फ्रीजमध्ये देखील भाज्यांचा वगैरे वास येत नाही. यासाठी एक लिंबू कट करून ठेवायचं, जेणेकरून आपलं जे फ्रीज आहे ना ते नेहमी छान असं राहतं आणि एकमेकांचा वास एकमेकांना लागत नाही, म्हणजे भाज्यांचा किंवा ॲपल वगैरे ठेवले तरी देखील ॲपलचा वास फ्रीजमध्ये पूर्ण पसरत नाही. यासाठी एक लिंबू कट करून ठेवायचं, जेणेकरून तो व्यवस्थित म्हणजे फ्रीज देखील छान राहतो.
तर जेव्हापासून फ्रीज घेतलेला आहे तेव्हापासून फक्त एक वेळेस पुसून घेतलेला आहे. तो अगदी नव्यासारखा आहे, कारण तो एक हाती आहे. पिल्लू कधी कधी उघडून बसतो, मम्मी फ्रीजमध्ये भाज्याच नाहीत. सध्या भाज्यांचा इतका प्रॉब्लेम आहे की फ्रीज जेव्हापासून आम्ही मोठा फ्रीज घेतला आहे तेव्हापासून भाज्या देखील कमी आहेत आणि तो फ्रीज कायम रिकामाच असतो. तर असो, आता काही दिवसानंतर भाज्या देखील छान भेटतील, परंतु सध्या पावसाळ्यामध्ये आपण आपला आहार देखील थोडासा चेंज केला पाहिजे. ज्या काही उष्ण गोष्टी आहेत त्या आपल्या आहारामध्ये समाविष्ट केल्या पाहिजे. जसे की कडधान्य आहेत, अंडी आहेत, प्रोटीनयुक्त आहार आपण पावसाळ्यामध्ये घेतला पाहिजे जेणेकरून तो उष्ण असतो. इथं आता मी डब्यामध्ये गाजर काकडी दोन्ही एकत्र ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पेपर वगैरे टाकले तरी देखील छान राहतात, परंतु असं म्हणजे पेपर टाकायला काही हरकत नाही, भाज्यांना वगैरे आपण ठेवू शकतो, परंतु मग थोडाफारच भाजीपाला आहे त्याच्यामुळं काही पेपर वगैरे टाकलेले नाहीत. डायरेक्ट मी आता डब्यामध्येच भरून ठेवलेला आहे आणि आता फक्त दोन तीन दिवसापुरताच भाजीपाला आहे. आणलेला भाजीपाला तीन ते चार दिवसामध्ये म्हणजे लगेचच संपून जातो आहे, कारण बाजारामध्येच काही भाजीपाला नाही तर घ्यायचं तरी काय, असा प्रश्न तिथं गेल्यानंतर जी व्यक्ती बाजारात जाते त्या व्यक्तीलाच पडतो. आता इथं मी भेंडी आणि तोंडली वेगळे ठेवलेले आहेत, कारण त्याच्यासाठी डब्बा रिकामा नाही आणि जे आहेत ते अगदी छोटे छोटे आहेत, त्याच्यामुळं मी म्हटलं आता त्याला जाळीमध्येच ठेवूया जेणेकरून तो उद्या लगेचच त्याची भाजी वगैरे बनून जाईल. तर आता डब्यामध्ये जो भाजीपाला भरलेला आहे तो आता मी फ्रीजमध्ये ठेवते जेणेकरून तो व्यवस्थित असा राहील. जो सकाळची घरातली कामं पटपट आवरल्यानंतर एखादं एक्स्ट्राचं काम झालं तर तो काही आनंद वेगळाच असतो आणि वातावरण फ्रेश असेल तर कामं देखील करायला उत्साह येतो. काल परवा दोन दिवस खूप जास्त पाऊस पडत होता, तर फक्त आपली घरातली कामंच आवरून घेतली आणि म्हणजे बस आपलं रेग्युलरची जी काही कामं आहेत तेवढी करायची आणि शांत बसायचं. परंतु एखाद दोन एक्स्ट्राची कामं केली तर आपल्याला देखील छान वाटतं आणि घर देखील छान राहतं. आणि आपण घरामध्ये रोज काही ना काही थोडंसं क्लिनिंग करत राहिलं तर घर देखील घाण होत नाही. त्यानंतर आलेलं होतं दूध. तर आता गॅसची शेगडी वगैरे म्हणजे त्याच्यावरचं जे काही स्टँड आहेत किंवा ते छोटे छोटे प्लेट आहेत त्या व्यवस्थित लावून घेतल्या. आता मला शेवटचं काम आहे ते म्हणजे दूध गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. दूध आमचं थोडंसं लेट येतं, त्याच्यामुळं मग दूध तापवायचं आणि मग ते थंड व्यवस्थित होऊ द्यायचं. शेवटचं काम आपलं दूध तापवून घ्यायचं. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तुम्हाला नवनवीन व्हिडिओ कोणकोणत्या पद्धतीचे पाहायला आवडतील ते देखील कमेंटमध्ये सांगा. आणि एका ताईंची मला खूप जास्त वेळेस कमेंट आलेली आहे की मेहंदीचा व्हिडिओ तुम्ही नक्की दाखवा. आता आज तर पाऊस आलेला नाही, आणखीन एक दिवस पाऊस नाही आला तर त्या ताईंसाठी स्पेशल मी हा म्हणजे व्हिडिओ जो त्यांनी मला डिमांड केलेली आहे तो व्हिडिओ मी लगेचच शेअर करणार आहे. तर त्या ताईंना मी तसाही काल रिप्लाय दिलेला आहे. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.